नमस्कार मित्रांनो, आठ दिवसांपूर्वी एक बातमी आली की बांग्लादेशच्या पंतप्रधान shaikh hasina यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देत bangladesh सोडून भारतात आश्रय घेतलाय. आणि याला कारण आहे तसंच आहे, बांग्लादेशात अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली. आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या वादाने उग्र रूप धारण केले आणि यातच म्हणजे रविवारी चार ऑगस्टला दिवसभरात तीनशे जणांचा मृत्यू झाला. खरं तर हा मृतांचा आकडा सरकारी आहे, खरा आकडा यापेक्षा कितीतरी पट जास्त होता. स्थानिकांच्या दाव्यानुसार त्या दिवशी दीड हजारापेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. परिस्थिती इतकी भयानक झाली की आंदोलकांनी थेट पंतप्रधानांच्या निवासस्थानात घुसून तोडफोड केली. पण हे सर्व का घडलं? तर फक्त एकोणीसशे बहात्तर ला दिलेल्या आरक्षणामुळे. म्हणजे विषय असा आहे की एकोणीसशे एकाहत्तर ला झालेल्या स्वातंत्र्य युद्धानंतर bangladesh हा पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला. त्यानंतर एक वर्षांनी बांग्लादेशमध्ये स्वतंत्र सैनिकांच्या वंशजांना सरकारी नोकरीमध्ये तीस टक्के आरक्षण देण्यात आलं होतं आणि तीन पिढ्यांनंतर सुद्धा हे आरक्षण सुरू ठेवण्यात आलं होतं. आणि याच आरक्षणाला विरोध करण्यासाठी विद्यार्थी संघटना रस्त्यावरती उतरून आंदोलन करत होत्या. जून महिन्यात हे आंदोलन शांततेत सुरू होतं, पण हे आंदोलन खऱ्या अर्थानं पेटलं ते पंधरा जुलैला. या दिवशी ढाकामध्ये एका विद्यापीठात आंदोलन करणारे विद्यार्थी, पोलीस व सत्ताधारी पक्ष असलेल्या आवामी लीग प्रणित विद्यार्थी संघटनेमध्ये झटापट झाली. यामध्ये दीडशे पेक्षा जास्त लोक जखमी झाले आणि इथूनच सुरुवात झाली ती हिंसाचाराला. खरं तर shaikh hasina यांच्या सरकारने सर्वच आरक्षण रद्द केली. त्या विरोधात उच्च न्यायालयात केस सुरू होती, पण उच्च न्यायालयाने आरक्षण रद्द करण्याचा निर्णय बेकायदेशीर असल्याचं सांगितलं. उच्च न्यायालयाच्या निर्णयाला shaikh hasina यांच्या सरकारने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती दिली आणि या आरक्षणाच्या सुनावणीसाठी सात ऑगस्ट ही तारीख देण्यात आली होती. पण त्याआधीच हे आंदोलन जोरदार पेटलं. आरक्षणाविरुद्ध आंदोलकांचा सहा ऑगस्टला ढाकापर्यंत लॉंग मार्च काढण्यात येणार होता, पण हा लॉंग मार्च एक दिवस आधीच काढण्यात येईल असं आंदोलकांकडून जाहीर केलं. हे कळाल्यानंतर सरकारने ढाकामध्ये कर्फ्यू लागू केला आणि या सगळ्यानंतर पंतप्रधान shaikh hasina यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला. यानंतर बांग्लादेशमधील आंदोलनाने अतिशय उग्र रूप धारण केलं. त्यातच खुलना विभागात असलेल्या मेहेरपूर मधील इस्कॉन मंदिराची तोडफोड करून त्याला आग लावण्यात आली. इतकंच नाही तर बांग्लादेशातील इस्लामवाद्यांनी नरसिंगडी जिल्ह्यातील कांडीपारा गावात असलेल्या कालीमाता मंदिरावरती सुद्धा हल्ला केला आणि हिंदू मंदिरावरती झालेल्या हल्ल्यानंतर बांग्लादेशातील प्रसिद्ध हिंदू मंदिर असलेल्या ढाकेश्वरी मंदिरावरती हल्ला होण्याची शक्यता आहे अशी बातमी रिपब्लिक वर्ल्ड या वृत्तवाहिनीने दिली आणि यानंतर ढाकेश्वरी मंदिराच्या इतिहासावरती चर्चा होऊ लागल्या. चला तर आपण हे जाणून घेऊया इस्लामी बांग्लादेशातील या हिंदू मंदिराबद्दल. ढाकेश्वरी हे बांग्लादेशचे राष्ट्रीय मंदिर आहे. bangladesh असा एकमेव इस्लामी देश आहे ज्यांच्याकडे राष्ट्रीय मंदिर आहे. राष्ट्रीय मंदिर असल्यानं हे मंदिर सरकारी मालकीचं आहे. ढाकेश्वरी नावाचा अर्थ ढाकेची देवी असा होतो. या मंदिराचे महत्व हिंदू धर्मात अनन्यसाधारण आहे. हे मंदिर एक शक्तिपीठ आहे. पौराणिक आख्यायिकेनुसार देवी सतीने आत्मदहन केल्यानंतर तिच्या शरीराचे अवयव ज्या भागात पडले तिथे शक्तिपीठ तयार झाली. बांग्लादेशमध्ये सात शक्तिपीठ आहेत, म्हणजे एकूण एक्कावन्न शक्तिपीठांपैकी सात शक्तिपीठ ही बांग्लादेशात आहेत.
ढाकेश्वरी देवीचं मंदिर ज्या ठिकाणी आहे तिथे देवी सतीच्या मुकुटातील काही रत्न पडल्याचा पौराणिक संदर्भ आहे. या मंदिरातील मूळ मूर्ती येथे नाही. फाळणीच्या दरम्यान हिंदूंवरती झालेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवरती येथील मूर्ती पश्चिम बंगालच्या कुमारतुली येथे हलवण्यात आली होती. bangladesh मुक्तियुद्धादरम्यान एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानी सैन्याने रामना काली मंदिर उद्ध्वस्त केलं. या मंदिरानंतर dhakeshwari mandir हे बांग्लादेशातील सर्वात महत्वाचं हिंदू मंदिर मानलं गेलं. या मंदिराचा इतिहास एकेकाळी बंगालवरती राज्य करणाऱ्या सेन घराण्याशी जोडला गेला आहे. ढाकेश्वरी म्हणजे दुर्गादेवी मंदिर बाराव्या शतकात इसवी सन अकराशे मध्ये सेन घराण्यातील राजा बल्लाल सेन यांनी बांधले होते. राजा बिजॉय सेनच्या राणीने बंधाऱ्यावरती स्नान करून परत येत असताना वाटेत बल्लाल सेन नावाच्या एका मुलाला जन्म दिला, जो नंतर सर्व शक्तिशाली राजांपैकी एक ठरला. सिंहासनावरती आरूढ झाल्यानंतर बल्लाल सेन इसवी सन बाराव्या शतकात त्याचा जन्म झाला त्या ठिकाणी एक मंदिर बांधलं, जे dhakeshwari mandir म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पी सी ॲलन यांनी ईस्टर्न बंगाल डिस्ट्रिक्ट गॅजेटियर्स ढाकामध्ये प्रकाशित केलेल्या एका लेखात म्हटलं आहे की हे मंदिर बल्लाल सेन यांनी स्थापित केले आणि नंतर राजा मानसिंह यांनी त्याची पुनर्बांधणी केली. परंतु या वास्तूचे कोणतेही अवशेष शिल्लक नाहीत आणि सध्याचे मंदिर कंपनीच्या एका सेवकाने सुमारे दोनशे वर्षांपूर्वी उभारले असल्याचं सांगितलं जातं. ढाका शहराचं नाव देवीच्या नावावरती ठेवण्यात आलं आहे असं मानलं जात आहे. काल परवा झालेल्या बहुसंख्य दुरुस्ती, नूतनीकरण आणि पुनर्बांधणीमुळे मूळ मंदिराचा ढाचा पूर्णतः नवीन आहे. हे मंदिर ढाक्याच्या सांस्कृतिक वारसाचा एक महत्वाचा भाग मानलं जातं. सध्या ढाकेश्वरी देवीची मूर्ती कुमारतुली येथे आहे. कुमारतुली हे मातीच्या हस्तनिर्मित वस्तूंसाठी जगभरात प्रसिद्ध आहे. परंतु या जागेला खरे महत्व प्राप्त झाले ते येथील छोटे खणी मंदिरामुळे. एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस नंतरच्या काही दिवसांमध्ये भारताच्या झालेल्या तीन तुकड्यांमधील पूर्वेकडच्या भागाने प्रचंड रक्तपात पाहिला. पूर्व पाकिस्तान म्हणजे आत्ताचा bangladesh या भागातून हिंदूंचे लोंढेचे लोंढे भारताच्या सीमेकडे जीवाच्या आकांताने धाव घेत होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली दंगल आणि हिंसाचार अव्याहतपणे सुरू असताना गुप्तपणे एक विमान अचानक ढाक्यातून कोलकाता येथे आलं. या विमानातून नक्की कोण आलं ही उत्सुकता असताना एका विशेष अतिथीने पश्चिम बंगालमध्ये प्रवेश केला होता आणि हा अतिथी दुसरा तिसरा कोणी नसून ढाकेश्वरी येथील मंदिरातील ढाकेश्वरी देवीची ही मूर्ती या विमानात होती. देवीच्या मूर्तीला भारतात आणणं हे सोपं काम नव्हतं. या प्रवासासाठी देवीची सोन्याची मूर्ती एका बॉक्समध्ये ठेवण्यात आली. हा बॉक्स एका सिंपल दिसणाऱ्या सुटकेसमध्ये ठेवला गेला आणि ढाका कस्टमचा शोध टाळण्यासाठी तो बॉक्स कपडे आणि वर्तमानपत्रांनी झाकण्यात आला. ही सुटकेस राजेंद्र किशोर तिवारी जे मंदिराचे सेवेकरी होते यांच्याकडे होती. त्यांच्याबरोबर हरिहर चक्रवर्ती आणि बजेंद्र दुबे हे होते. कोलकात्यात या मूर्तीला देवेंद्रनाथ चौधरी नावाच्या एका श्रीमंत उद्योगपतीच्या घरी नेण्यात आलं, ज्यांच्या कुटुंबाची बंगालक्ष्मी कॉटन मिल नावाची एक मिल होती. देवीची या नवीन घरात दररोज पूजा केली जात होती. चौधरी कुटुंबाला देखील मूर्तीसाठी नवीन मंदिर बांधण्याची इच्छा होती. लवकरच देवेंद्रनाथ चौधरी यांनी कुमारतोली येथे जमीन घेतली आणि एक मंदिर बांधलं. या मंदिरात एकोणीसशे पन्नास साली ढाकेश्वरी देवीची स्थापना करण्यात आली आणि या मंदिराचे नाव ढाकेश्वरी माता मंदिर असं ठेवण्यात आलं. ही सुवर्ण मूर्ती दीड फूट उंचीची असून तिच्या हातात दहा शस्त्रास्त्रे आहेत. देवी महिषासूर मर्दिनीच्या रूपात आहे. तिच्या दोन बाजूला लक्ष्मी, सरस्वती, कार्तिकेय आणि गणेश आहेत, तर देवीचे वाहन सिंह सुद्धा इथे आहे. राम आणि हनुमानाच्या दोन वेगळ्या मातीच्या मूर्ती सिंहासनाजवळ उभ्या आहेत.
बांग्लादेशातील अराजकतेनंतर ढाका आणि ढाकेश्वरी देवी पुन्हा या मंदिरामुळे चर्चेत आली आणि सध्या बांग्लादेशची परिस्थिती खूप भयानक आहे आणि यातच तेथील हिंदू अल्पसंख्याकांवरती हल्ले होत आहे, अत्याचार होत आहे आणि एवढंच नाही तर बांग्लादेशातील हिंदू मंदिरे सुद्धा धोक्यात आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.